पालघर जिल्ह्यातील मनोर परिसरात आज 25 जुलैला दुपारच्या सुमारास भीषण अपघात झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार इको कार आणि R15 motorcycle यांच्यात जोरदार धडक होऊन दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातात जखमी झालेल्यांची नावे रोहित सांबरे आणि विशाल सांबरे अशी असून ते दोघेही हमरापूर करंजपाडा येथील रहिवासी आहेत. अपघातानंतर दोघांनाही गंभीर दुखापत झाल्याने त्यांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. एकाला सेलवासा येथील रुग्णालयात तर दुसऱ्याला मस्तानाका येथील नोबेल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. दरम्यान अपघातात सामील असलेली इको गाडी आमगाव येथील असल्याचे समजते. विशेष म्हणजे अपघातानंतर इको कारचा चालक घटनास्थळावरून गाडी तशीच सोडून फरार झाला आहे. अपघात नेमका कसा झाला आणि दोन्ही वाहने कोणत्या दिशेने जात होती याबाबतची माहिती अद्याप स्पष्ट झाली नाही.